कामठी विधानसभा क्षेत्राचे आमदार टेकचंद सावरकर यांनी कामठीतील स्वामी विवेकानंद बाल सदन येथील अनाथ मुलांबरोबर आणि कामठी उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला.
आज खरं म्हणजे माझे 56 वर्ष पूर्ण झालेले आहे. 57 वर्षामध्ये मी पदार्पण केलेलं आहे. या दरम्यान गेल्या 32 वर्षापासून मी राजनीतीमध्ये इलेक्टेड मेंबर म्हणून मी काम करतो. माझी भगवंताला आणि त्यांच्या चरणामध्ये एकच प्रार्थना आहे की मला अटलजी नेहमी म्हणायचे, "हे भगवान, मुझे इतनी भी ऊंचाई मत दो कि मैं अपनों से दूर रहूं." तो माझा पण असंच म्हणणं आहे का आपल्या कार्यकर्त्यामध्येच हे सर्व वाढदिवस असो, वाढदिवसामुळे एकत्रित येऊन एकामेकांना शुभेच्छा देणे, एकामेकाच्या भविष्याची चिंता करणे, अशा प्रकारची भूमिका आहे. आणि आज आपण या ठिकाणी अनाथ आश्रमाचे जे मुलं आहेत त्या मुलांसोबत आपल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. शिवसेनेचे उपनेते आपले राजन सिंगजी यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. भाजपचे सर्व कार्यकर्ते आहेत यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणलेला आहे. आणि रात्री nagpur ग्रामीणमध्ये एक मोठा कार्यक्रम आहे. मी एवढाच म्हणेल, ईश्वराच्या चरणी प्रार्थना करेल की मला माझ्या या साधारण ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या maharashtra सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणे ही माझी जबाबदारी आहे आणि जास्तीत जास्त निधी या कामठी विधानसभा क्षेत्रामध्ये आणणे ही पण माझी दुसरी जबाबदारी आहे.